या ठिकाणी पार पडतोय. या कार्यक्रमाला या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आपल्या कलेक्टर मॅडम श्रीमती वर्षा ठाकूर घुगे या इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर लातूर जिल्हा परिषदचे सीईओ मान्य राहुल कुमार मीना, त्याचबरोबर लातूर महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त देवीदास जाधव, आपले अधीक्षक अभियंता ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी इमारत आणि सगळं लातूरचं काम बांधकाम विभागाचं चालू आहे, ते मान्य समीर शेख साहेब, मान्य देवेंद्र निळकंठ कार्यकारी अभियंता, त्याचबरोबर गणेश क्षीरसागर कार्यकारी अभियंता निलंगा, त्याचबरोबर श्रीमती अलका डाके कार्यकारी अभियंता उदगीर आणि उपस्थित सर्व स्टेजवरचे आणि आपण समोर असणारे सर्व सार्वजनिक विभाग बांधकाम विभागाचे अधिकारी, सर्व इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर, कर्मचारी सर्व इथं आलेले, या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये काम करणारे आपण सर्व कॉन्ट्रॅक्टर आणि बंधू भगिनींनो, अतिशय सुंदर असं आपली इमारत आपल्या अधीक्षक अभियंता किंवा आपल्या बांधकाम विभागाची इथं आज उभी राहिली आहे. आणि काम पण ज्याचा आपण नेहमी आता उल्लेख करतोय की क्वालिटी, दर्जा त्या कामाचा चांगला असला पाहिजे, असं क्वालिटी दाखवणारं, क्वालिटी त्या कामाची दिसणारं असं हे काम उभं राहिलंय. 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांच्या ज्या आपल्याकडनं अपेक्षा होत्या विभागाकडनं, ईज ऑफ वर्किंग, हे काम करत असताना सोप्या पद्धतीनं काम झालं पाहिजे आणि लोकांना ते काम सोप्या पद्धतीनं करून घेता आलं पाहिजे, या दृष्टीनं ऑफिसेस जी सरकारी ऑफिसेस आहेत ती काम तिथं चाललं पाहिजे. आज त्याच पद्धतीचं सगळं आतलं सगळी या ऑफिसची रचना आहे ती करण्यात आली आहे. त्याचबरोबर कुणाकडं काय अधिकार आहेत, कुणाकडं काय जबाबदारी आहेत, हे सगळं त्या ठिकाणी लोकांना समजण्यासाठी लोक तक्रारी घेऊन येतात, कामं घेऊन येतात, समस्या घेऊन येतात, जे काय असेल आपल्या विभागाशी त्या समस्या सगळ्या जे आहे ते समजण्यासाठी सगळीकडं जी गरजेची माहिती आहे ती सगळी त्या ठिकाणी देण्यात आली आहे. नवीन प्रकल्प जे आपण हाती घेतलेत लातूर जिल्ह्यामध्ये त्याचे पण सुंदर असे काही ठिकाणी संकल्प चित्र, काही ठिकाणं पूर्ण झालेल्या कामांची चित्र ही तिथं प्रदर्शित करण्यात आली. आणि नक्कीच म्हणजे अतिशय सुंदर असं सगळे झाले. म्हणजे आपल्या शेख साहेबांची केबिन पण चांगली झाली, म्हणजे मला तर वाटते माझीच केबिन ती करून घ्यावी. शेख साहेबांना सांगावं होतं तुम्ही जरा जिल्ह्यात दुसरीकडे कुठं तर जागा बघा. बरोबर आहे की नाही मॅडम? कारण मी मग वर म्हणणार होतो, कलेक्टर मॅडम पण सगळी केबिन वगैरे बघत होत्या. मी म्हणणार होतो, मॅडम तुमची केबिन अशी होणार नाही, बांधकाम विभागाची आमची होईल, तुमची होणार नाही. नाही, म्हणजे गमतीचा भाग जरी सोडला तरी काम जे अतिशय सगळ्यांनी जे जे अधिकारी आणि जे जे कॉन्ट्रॅक्टर सगळे या कामामध्ये ज्यांनी आपलं योगदान दिलं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय चांगलं काम झालंय. मॅडम, कालच मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाचा निकाल जाहीर केलाय आणि आपला बांधकाम विभाग राज्यात 2 नंबरला आहे. हे एक चांगलं अभिमानाची गोष्ट आहे. 1 नंबरला महिला आणि बालकल्याण विभाग आहे. शेवटी म्हणजे आम्ही पण तो मान दिला महिलांना किंवा त्यांनी त्यांना मार्क थोडे जास्त पडले आपल्यापेक्षा. पण जे आज म्हणजे न्यूज आली आहे, म्हणजे माझ्याकडे जी सोशल मीडियावरनं आता जी न्यूज आली आहे त्याच्यामध्ये राज्यात बांधकाम विभाग हे 100 दिवसाच्या याच्यामध्ये 2 नंबरला आलाय. मला वाटतं आपल्याला साधारण 77 गुण, 77.95 गुण हे आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाला पडलेले आहेत. आणि एवढ्या सगळ्या अडचणी असताना बिलं नाहीत, पैसे नाहीत, पेंडिंग बिलं आहेत, हे आहे ते आहे, हे सगळं असताना हे गाठणं सोपं काम नाही. कारण एकीकडं पेमेंट म्हणजे जी आहे ती काही झाली नसताना पण कामं करून घेणं कॉन्ट्रॅक्टरांकडनं ही सोपी गोष्ट नाही हे मला पण माहिती आहे. आणि ते आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी, सर्व कर्मचाऱ्यांनी केलं आणि कॉन्ट्रॅक्टरांनी पण विभागाला मदत केली, त्याबद्दल सगळ्यांचंच मनापासून आभार मानतो. आणि असंच आपलं सहकार्य राहावं. आमचा पण प्रयत्न ताकदीनं चाललाय मुख्यमंत्री महोदयांचा की जेवढं काय आपल्याला साधारण मार्चपर्यंत एक 9,000 कोटी रुपयाची आपण देयकं जी आहेत ती आपण दिलीत, अजून पण जी काही शिल्लक आहेत ती देण्याचं आपण त्याला तरतुदी, त्याला लागणारा निधी जो आहे तो उपलब्ध करायचं चालू आहे. आणि नक्कीच त्याच्यातनं पण लवकरात लवकर मार्ग निघेल ही आपल्याला या निमित्तानं मी खात्री देऊ इच्छितो. शेख साहेबांचं पण मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अतिशय चांगलं काम केलंय. मध्यंतरी AIचा जो उल्लेख त्यांनी केला तर त्या AIच्या ह्याच्यात पण जे पॉटहोल याचं जे आहे ते ॲप त्यांनी तयार केलंय आणि अतिशय हे त्यांनी मला मागच्या मी ज्यावेळेला आलो होतो दौऱ्याला त्यावेळेला त्यांनी त्याचं थोडं मला हे दाखवलं की कसं ते ॲप काम करतंय. त्यामुळं खड्डे मुक्त रस्ता किंवा खड्डे विरहित रस्ता ही जी संकल्पना आणि ही जी अपेक्षा लोकांची आपल्याकडनं आहे की रस्ते चांगले असावेत, त्याचा दर्जा चांगला असावा, खड्डे पडू नयेत आणि एखाद्या ठिकाणी पडला तर ते वेळच्या वेळी दुरुस्त व्हावे, तो खड्डा भरला जावा. त्याच्यामुळे ऍक्सिडेंट, लोकांना होणाऱ्या अडचणी, लोकांना होणाऱ्या समस्या, पावसाळ्यामध्ये पाणी साठतं, चिखल होतो, कुठेतरी टू व्हीलरवरनं लोक पडतात, ह्या गोष्टी होऊ नयेत म्हणून AIचा जो वापर आहे हा अतिशय आता उपयुक्त तो आपल्या विभागाला ठरलेला आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. नक्की आमचं हाच प्रयत्न आहे की पहिलं तर काम दर्जा असं दर्जाचं व्हावं की जी दिलेली मुदत आहे त्या मुदतीमध्ये त्या रस्त्याला खड्डेच पडले पाहिजे नाहीत. हे मेंटेनन्स वगैरे जे काय आता आपण हॅमची कामं करतोय, ADBची करतोय, याच्यामध्ये आपण मुद्दामून एकतर काम झाल्यानंतर त्याचं मेंटेनन्सचं पण जे काही आहे ते त्या संबंधित <coughs> कॉन्ट्रॅक्टरकडेच आपण देतोय. बऱ्यापैकी हॅमला आणि याला आपल्याला पण माहिती आहे की काम चांगलं व्हावं म्हणून थोड्या तरतुदी सुद्धा आपण चांगल्या त्याच्यामध्ये धरलेल्या आहेत. उगाच आपण न परवडणारं काम किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरला अगदी काम करताना तो अगदी त्यानं व्यवसायच बंद केला पाहिजे त्या कामानंतर, असं न होता त्याला सुद्धा चार पैसे त्याच्या कामातनं मिळाले पाहिजे. शेवटी त्याचा तो व्यवसाय आहे, त्यामुळे त्याला लागणाऱ्या तरतुदी ज्या आहेत ह्या चांगल्या पद्धतीच्या तरतुदी आपण या मोठ्या कामांमध्ये धरतोय. आता नवीन आपण अमृतकाल योजना ही राज्याची आपण तयार केलेली आहे, त्याचं सुद्धा परवा दिवशीच्या कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या ठिकाणी त्या अमृतकाल योजनेच्या पुस्तकाचं अनावरण झालं, पब्लिकेशन झालं. आणि त्याच्यात सुद्धा आता मतदारसंघ बघून कामं आता होणार नाहीत, नुसतं राजकीय हे करून आता कामं करायची नाहीत असं सीएमनी सांगितलंय. मुख्यमंत्र्यांच्या सूचना ह्याच आहेत की राज्याला वाढ किंवा राज्याच्या याच्यामध्ये भर टाकणारी कामं ही आता आपल्याला पुढच्या 5 वर्षामध्ये घ्यायची. मग मेन आपल्या हायवेची कनेक्टिव्हिटी असेल, मोठ्या गावांची कनेक्टिव्हिटी असेल, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले आहेत, जिथं लोक येतात, जिथं टुरिस्ट येतात, तिथे टुरिस्ट सेंटरची कनेक्टिव्हिटी असेल, ज्या ठिकाणी पोर्ट्स आहेत, ज्या ठिकाणी एअरपोर्ट्स आहेत, काही एअरपोर्ट्स नवीन व्हायला लागलेत, त्याची कनेक्टिव्हिटी असेल, या सगळ्याचा आपल्याला आता इथून पुढच्या याच्यामध्ये करायचं की ज्याच्यामुळं राज्य जे हे म्हणजे वाढलं पाहिजे किंवा राज्य मोठं पाहिजे झालं पाहिजे. राज्याच्या म्हणजे काय म्हणायचं प्रगतीमध्ये, राज्याच्या वाढीमध्ये आपला सहभाग रस्त्याच्या माध्यमातून, पुलांच्या माध्यमातून आपला सहभाग राहिला पाहिजे. या पद्धतीनं आपण आता पुढच्या ज्या काही योजना आहेत त्या आपण आता राबवतोय. मग तो रस्ता कुणाच्या मतदारसंघातनं जातोय, माझ्या जातोय का आणि कुणाच्या जातोय हे न बघता तो रस्ता जर या राज्यातल्या वाढीसाठी, या राज्याच्या प्रगतीसाठी या राज्याच्या म्हणजे आपण काय म्हणतो 1 ट्रिलियन हे करायला आपण निघालोय, त्या ह्याच्यामध्ये भर घालणारा असला तर तो रस्ता काही करून करायचा, तो पूल काही करून आपण हे करायचा, अशा पद्धतीचं नियोजन हे मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करतोय, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करतोय आणि त्या पद्धतीनं आपल्याला आता सार्वजनिक बांधकाम विभागाला पुढे जायचंय. आणि हे करत असताना छोट्या छोट्या लोकांच्या अगदी छोट्या अपेक्षा असतात, त्यांच्या गावचा रस्ता, त्यांच्या गावातनं तालुक्याला येणारा रस्ता, जिल्ह्याला येणारा रस्ता हा चांगला असावा, तेवढी वाहतूक जी आहे ती सुरळीत पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये, काही कुठल्याही सीझनमध्ये बारमाही वाहतूक त्या रस्त्यावरनं चांगली राहावी, तर या अपेक्षा सुद्धा आपल्याला पूर्ण करायला लागणार आहे. थोडं आपल्याला म्हणजे जागरूकता आपल्यामध्ये अधिकाऱ्यांनी पण ठेवली पाहिजे किंवा लोकांची तक्रार आली ती वेळेत सोडवली गेली पाहिजे. ती तक्रार ते काम जर 6-7 वर्षानंतर झालं तर ते काम झालेल्याची मजा लोकांना येत नाही. तुम्ही ताबडतोब त्यांनी दिलेल्या तक्रारीमध्ये एक 15-20 दिवस महिन्याच्या आत जर ती तक्रार निपटून टाकली तर लोक तुमच्यावर, विभागावर खुश होतात किंवा आमचं काम वेळेत झालं, लक्ष दिलं अधिकाऱ्यांनी, विभागानं लक्ष दिलं, सार्वजनिक बांधकाम विभागाने येऊन दुरुस्ती केली आणि आम्ही दिलेली तक्रार ही लवकर आमची संपवून दिली. त्यामुळे या पद्धतीनं थोडंफार आपलं जे काय आहे ते राहिलं पाहिजे सर्वसामान्यांबरोबर, अशी एक माझी नक्कीच सूचना या निमित्तानं सर्वांना करू इच्छितो की आपल्या 100 दिवसाच्या कार्यक्रमात लातूर विभागानं सुद्धा
एक चिकलठाणा तालुका लातूर मांजरा नदीवरला पूल 18 वर्षापासून काम चालू आहे.
चालेल, बघू आपण कार्यक्रम झाल्यावर.
18 वर्षापासून एक आणखी एक काम बंद चालू काम चालू आहे, पण तरी पूर्ण काय.
चालेल, आपण आता मी कार्यक्रमानंतर घेतो आढावा त्याचा. तर शेवटी आपल्याला सुद्धा आपण 100 दिवसाच्या कार्यक्रमात जी आपल्या लातूर विभागाला जी हे दिली होती आज त्याचं पण आपण सगळं जे आहे ते आपल्यावरची जबाबदारी पूर्ण केली. 100 दिवसाचा कार्यक्रम हा आपण लक्षात घ्या, हा नुसता 100 दिवसासाठी नाही आहे, हा पहिला टप्पा झालाय. आज जो निकाल जाहीर झालाय तुम्ही आता निकालाचे वाचा, हा निकाल पहिल्या टप्प्याचा निकाल आहे. आता इथून पुढं अजून आपल्याला कामं जी आहेत ती मुख्यमंत्र्यांच्या याच्याप्रमाणे आपल्याला येणार आहे. त्यामुळे हे 5 वर्ष चालू राहणारं सगळं काम आहे. हे नुसतं 100 दिवस म्हणजे नवीन सरकार आलं, मुख्यमंत्री यांनी त्यांनी 100 दिवसासाठी दिला असं कुणी तो समज किंवा गैरसमज करू नका. आता हे जे आहे हे कायम जे आहे ते काम आपलं चालू राहणार आहे किंवा या पद्धतीनं ईज ऑफ वर्किंग जे आहे ते आपल्या सर्व शासकीय कार्यालयांमध्ये सुरू राहिलं पाहिजे. लोकांसाठी तिथं असणाऱ्या सुविधा ज्या आहेत त्या चांगल्या असल्या पाहिजेत, स्वच्छता असली पाहिजे. त्याचबरोबर येणाऱ्या लोकांना बसण्यासाठी, तिथं माहिती घेण्यासाठी सगळी म्हणजे एखादी डेडिकेटेड ज्याला आपण हे म्हणतो तशी जागा असली पाहिजे. सगळ्यात महत्वाचं आणि आपण खरं म्हणजे सगळ्यात कमी लक्ष देतो सरकारी ऑफिसेसमध्ये ते म्हणजे आपल्या इथले टॉयलेट स्वच्छ असले पाहिजे, मग स्टाफसाठी पण आणि येणाऱ्यांसाठी पण. कारण सगळ्यात शेवटचं लक्ष दुर्दैवानं आपलं सरकारी ऑफिसमध्ये टॉयलेटच्या स्वच्छतेवर जातं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज आपण दिवसभर काम करतो, आता महिला अधिकारी आहेत, महिला सगळीकडे तिथं काम करत असतात, त्यामुळं स्वच्छतेच्या बाबतीत आपल्याला बाहेर येणारी लोक आहेत त्यांना पण स्वच्छ टॉयलेट असलं तर एक हे थोडं चांगलं वाटतं किंवा ऑफिसला आलो सगळं चांगलं होतं बाहेरच्या आणि टॉयलेट पण स्वच्छ होती, त्याचा ज्यावेळेला यूज केला त्यावेळेला सगळं वर्किंग कंडिशनमध्ये होतं. या गोष्टीचा पण आपण आपल्याला लक्ष ठेवायला लागणार आहे. शेख साहेब आता एवढी सुंदर इमारत बांधली, आता मेंटेनन्सचा विषय येतो, कारण आपण बांधतो सगळं, तर पुढं मेंटेनन्स हा त्याच्या पुढचा असतो. म्हणजे ते म्हणतात ना की पांढरा हत्ती पोसणं सोपं नसतं, हे पण तसं आता काही तुम्ही हा काय पांढरा हत्ती नाही केलेला मी असं म्हणणार नाही, पण तेव्हा तुम्ही नक्की मेंटेन कराल याची मला खात्री आहे. त्यामुळे याचं मेंटेनन्स वगैरे नीटनेटका राहावा आणि ज्या उद्देशानं हे सगळं आज एवढं सुंदर असं कार्यालय आपण उभं केलंय तो उद्देश लातूर जिल्ह्यातील रस्त्यांचा, पुलांचा आणि जी कामं तुमच्याकडे आहेत, जी कामं तुमच्याकडं वेगवेगळ्या विभागांकडनं येणार आहेत, येत आहेत, त्या कामांच्या जलद गतीनं त्या कामं संपवण्याच्या दृष्टीनं या ऑफिसचा वापर हा जिल्ह्यासाठी, जिल्हावासियांसाठी झाला पाहिजे अशी एक अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. परत एकदा सर्वांचं अतिशय चांगलं, छान असं, सुंदर असं आपण सुसज्ज.